बोललेत का आम्ही?
बोलले.
हो, झाला विषय.
आमदार साहेब, खरीपाच्या लागवडी आता सुरू होतील. कृषी विभागासंदर्भ कृषी विभागाशी आपली काही चर्चा झाली आहे का? कारण जुन्नर तालुक्यात बोगस बियाणं आणि खतांच्या जे खतांच्या किमती आहेत त्या वाढीव घेतल्या जातात. या संदर्भात काही सूचना केल्यात का?
चर्चा झालेली आहे, त्याची बैठक पण समन्वयाची झाली, त्यातून त्यांना बरेचसे निदर्शन दिले. त्याच्यानुसार जे बदमाशगिरी करतात असे दोन विक्रेत्यांवर ऑलरेडी कारवाई करून गुन्हे दाखल झालेले आहेत, त्यांची विक्री बंद केलेली आहे. आणि आपल्यामार्फत पण मी निश्चित प्रकारे शेतकऱ्यांना आवाहन करेल की जिथे तुम्हाला बोगस बियाणाचं काय अडचणी आढळल्या किंवा कुठलेही बियाणं शॉर्ट पडले याच्या जर अडचणी आढळल्या किंबहुना खताच्या किमतीच्या बाबतीत लिंकिंग जर कोण करत असेल की याच्या आड हे घेतलं तर त्याचे पैसे अशा असे जर गोष्टी काही करत असेल ती माहिती माझ्यापर्यंत पोहोचवा, पुरावे निश्चित पोहोचवा. जो कोणी असेल त्याच्यावर निश्चित प्रकारे कारवाई केली जाईल आणि तुम्हाला खत पुरवठा करणं किंवा हे करणं ही जबाबदारी शासन आणि प्रशासनाची आहे. त्याच्या बाबतीत जी काय मदत लागेल त्यासाठी मी निश्चित प्रकारे मदत करून तुम्हाला ते पुरवण्याचं काम करेल.